नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचे स्वागत. इंडोनेशियाने भारतातील शेंगदाणा आयातीवरील बंदी उठवली असली तरी अद्यापही निर्यातीला गती मिळाली नाहीये. बंदी उठवल्यापासून आतापर्यंत केवळ आठशे टन शेंगदाणा निर्यात झालाय. या पार्श्वभूमीवर इंडोनेशियाने लादलेल्या अत्यंत कठोर आणि जाचक निकषांमुळे निर्यात ठप्प झाली. इंडोनेशियाने केवळ पंच्याहत्तर निर्यातदारांची यादी जारी केली आहे. त्याचा परिणाम देशांतर्गत शेंगदाणा बाजारावर झाल्याचं निर्यातदार सांगतायत. निर्यातीवरील अडथळ्यांमुळे शेंगदाण्याचा साठा देशांतर्गत बाजारातच अडकून राहिलाय. मागणी वाढली असली तरी निर्यात सुरळीत न झाल्याने बाजाराला त्याचा पुरेसा फायदा मिळत नाहीये. तर निर्यातदारही जोखीम टाळतायत. इंडोनेशियाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुणवत्ता निकषांचं पालन न झाल्याच्या, विशेषतः अफ्लाटॉक्सिनचं प्रमाण जास्त आढळल्याच्या कारणावरून भारतीय शेंगदाणा आयात थांबवली होती. त्यावर आक्षेप घेत भारतीय निर्यातदारांनी इंडोनेशियाने शेंगदाण्यांमध्ये अफ्लाटॉक्सिन आढळल्याची माहिती माल पोचून तीन महिन्यांनंतर दिल्याचं सांगितलं होतं. इंडोनेशियन क्वारंटाईन अथॉरिटी अर्थात I Q एच्या चाचणी पद्धती जागतिक व्यापार संघटनेच्या निकषांशी सुसंगत नसल्याचा आरोपही करण्यात आला होता. तर इंडोनेशियाने मात्र अफ्लाटॉक्सिनचा मुद्दा उपस्थित करत अपेडाला सूचना केल्या होत्या. यावर व्यापाऱ्यांनी I Q ever प्रश्न उपस्थित केलाय. I Q A एक किलो शेंगदाणा नमुन्यावर चाचणी करतं. ही पद्धत वैज्ञानिकदृष्ट्या आणि डब्ल्यू टी ओच्या निकषांनुसार योग्य नाहीये. तर भारतातील अपेडा वीस किलो नमुन्यांवर चाचणी करत असल्याचं व्यापाऱ्यांचा दावा आहे. शेंगदाण्याची किमान आधारभूत किंमत अर्थात हमीभाव प्रति टन बहात्तर हजार सहाशे तीस रुपये जाहीर करण्यात आलेत. सध्या इंडोनेशियाची आयात ठप्प असतानाही देशांतर्गत बाजारात शेंगदाण्यांचे दर प्रति टन अडुसष्ट हजारांवर आहेत. मागील वर्षी शेंगदाणा दर प्रति टन एकावन्न हजार चारशे चव्वेचाळीस रुपयांवर होते. मागणी वाढल्याने आणि पुरवठा अपुरा पडल्याने अलीकडे दरांमध्ये सुमारे तीस टक्के वाढ झाल्याचं निर्यातदारांनी सांगितलंय. इंडोनेशिया भारताच्या एकूण शेंगदाणा निर्यातींपैकी सुमारे एक तृतीयांश आयात करतो. मागील आर्थिक वर्षात भारताने एकूण सात पूर्णांक सेहेचाळीस लाख टन म्हणजेच सातशे पंच्याण्णव दशलक्ष डॉलरचा शेंगदाणा निर्यात केला. त्यापैकी दोन पूर्णांक सत्याहत्तर लाख टन म्हणजेच दोनशे ऐंशी दशलक्ष डॉलर्सची शेंगदाणा निर्यात इंडोनेशियाला करण्यात आली. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहा माहीत शेंगदाण्यांची निर्यात तीन पूर्णांक एकोणऐंशी लाख टन म्हणजेच तीनशे एक्क्याऐंशी पूर्णांक सत्तावीस दशलक्ष डॉलर्सची झाली असून ती मागील वर्षाच्या याच कालावधीतील तीन पूर्णांक चोपन्न लाख टनांपेक्षा अधिक आहे. इंडोनेशियाने बंदी घालण्याच्या पाच महिन्यांपूर्वीच अपेडाने प्रयोगशाळांना नमुना चाचणी आणि शिपमेंट प्रक्रियेचे काटेकोर पालन करण्याचा सल्ला दिला होता. दोन हजार बावीस मध्येही इंडोनेशियाने प्रयोगशाळा नोंदणी आणि अफ्लाटॉक्सिनच्या मुद्द्यावरून भारतीय कृषी उत्पादनावर बंदी घातली होती. विशेषतः भुईमुग आणि गव्हावर इंडोनेशियाची करडी नजर आहे. मान्सून हंगामात चांगला पाऊस झाला, त्यामुळे पिकांना आधार मिळाला. कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या पहिल्या आगाऊ अंदाजानुसार चालू खरीप हंगामात शेंगदाण्याचं उत्पादन विक्रमी अकरा पूर्णांक शून्य नऊ दशलक्ष टनांवर जाण्याची शक्यता आहे. मागील वर्षीच्या अकरा पूर्णांक चौऱ्याण्णव दशलक्ष टन शेंगदाणा उत्पादन झालं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.